हाय हॅलो नमस्ते, मी ममता. आज बनवणार आहे मी आपल्या सर्वांच्या आवडीची अशी पुरणपोळी. पुरणपोळी ही सगळ्यांना खूप आवडते. चला तर मग बनवूया. त्यासाठी घेतली मी एक गिलास हरभऱ्याची डाळ. त्याला स्वच्छ असं पाकडून घेतलं, त्यानंतर छान धुवून घेतले. त्यामध्ये टाकणार आहे 1.5 गिलास पाणी. 1 गिलास डाळीसाठी 1.5 गिलास पाणी. त्यामध्ये टाकते थोडंसं मीठ, थोडीशी हळद आणि आता याचं लावून घेते मी कुकर. डाळीसोबत मी आता भात पण लगेच लावून घेणार आहे, कारण दोन्ही टाईममध्ये एकदाच बनवून तयार होतील. कुकर करते पॅक आणि गॅस पेटवून गॅसवरती ठेवते कुकर नेऊन. लगेच पीठ मळून घेणार आहे. पुरण होईपर्यंत पीठ छान भिजलं जाईल. पोळी खूप छान बनते पीठ भिजल्यानंतर. त्यासाठी पिठाला मी चाळून घेते. हे बघा, मी 1 गिलास पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकते थोडंसं चवीपुरतं मीठ आणि याला आता मी पाणी टाकून मस्त असं मळून घेणार आहे. हे बघा, पीठ छान मळलेलं आहे आपलं. त्यावरती मी थोडंसं तेल टाकून अजून थोडं तिंबून घेते आणि याला मी आता साईडला ठेवते, कारण पुरण वाटेपर्यंत हे मस्त भिजलं जाईल आणि आपली पोळी पण छान होईल. ह्याला ठेवते झाकून मी आता. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. मी त्याचं झाकण काढून घेते. तुम्ही बघू शकता किती मस्त शिजलेला आहे भात. ह्याला बाहेर काढते मी आणि साईडला ठेवून देते. डाळ पण खूप छान शिजली आहे. या दाखवते तुम्हाला. हे बघा किती मस्त शिजलेली आहे डाळ. आता याला बाहेर काढून घेते आणि खाली ठेवते साईडला. तुम्हाला दाखवते हातात घेऊन कशी शिजली आहे. एकदम मऊ अशी डाळ शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी आता गॅसवरती पातेले ठेवून त्यामध्ये ही शिजलेली डाळ टाकून देणार आहे.
डबा पोळत आहे गरम असल्यामुळं. त्यामधली सर्व डाळ काढून मी मध्ये टाकून देते आणि याला मस्त आता आपण शिजवून घ्यायचं आहे त्या डाळीला अजून एकदा परत साखर टाकून. एक गिलास डाळीला मी एक गिलास साखर टाकते. जेवढी डाळ आणि तेवढी साखर टाकली की पुरण गोड लागतं. यामध्ये टाकणार आहे थोडीशी भाजलेली सोप वाटून घेतली होती. याला आता मस्त फिरवून घेते. याला सारखं फिरवत राहावं लागतं, नाहीतर बूड लागतं याचं. साखर असल्यामुळं खूप लवकर बूड लागतं पुरणाचं खाली. कंटिन्यू याला बघतच राहावं लागतं फिरवत फिरवत. हे बघा कसं पातळ झालेली आहे डाळ. बघा पूर्ण साखरमध्ये आटलेली आहे. तुम्ही बघू शकता कसं घट्ट झाले आता हे. अजून थोडं शिजवून घेते मी. मस्त याला गोल फिरवत राहिले म्हणून बूड नाही लागलं खाली, नाहीतर बूड खूप लवकर लागते याला. मग ते वास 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 येते पुरणाचं. चला आपलं पुरण शिजलेलं आहे. आता मी याला पुरणपात्रातून वाटून घेणार आहे. पुरणपात्र स्वच्छ धुवून उन्हाला ठेवलेले होते, त्यामध्ये हे शिजलेलं पुरण टाकून देते. वास पण खूप छान येतोय आणि पुरण पण खूप छान शिजलेलं आहे. एकदम खव्यासारखं दिसत आहे पुरण. सर्व पुरण टाकून देते मी एकदाच, कारण एकच गिलास आहे बसतं त्यामध्ये. याला वाटून घेते मी आता. मस्त खूप छान पडतंय लवकर लवकर खाली. डाळ छान शिजलं की पुरण छान येतं. डाळ जर शिजली नसली तर ते डाळंब्या डाळंब्या दिसून येतं लगेच. त्यासाठी मस्त डाळ शिजवून घ्यायची. नेहमी पुरणासाठी फिल्टरचंच पाणी वापरायचं. फिल्टरच्या पाण्यामुळं डाळ खूप लवकर शिजते. आपल्या बोरच्या पाण्यानं डाळ शिजत नाही व्यवस्थित. हे बघा पूर्ण पुरण झालेलं आहे वाटून. 2 ते 3 मिनिटांमध्ये पूर्ण पुरण मी वाटून घेतलं. हे बघा मस्त झालेलं आहे पुरण. याला ठेवते साईडला आणि चला आता पोळ्या करूया आपण. त्यासाठी घेतलं मी थोडंसं पीठ यामध्ये. ह्याला खोल असं करून घ्यायचं गोल वाटीसारखं. त्यामध्ये टाकायचं थोडंसं पुरण.
यामध्ये पुरण भरायचं दाबून आणि याला गोल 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 करत याचं तोंड बंद करून टाकून द्यायचं. हे बघा मस्त याला मी आता मुरदून घेणार आहे इथं आणि थोडंसं हातामध्ये घेऊन गोल करून घेते. त्यानंतर याला लाटून घेते. मस्त आता हलक्या हाताने लाटून घ्यायचं पोळीला. छान गोल झालेली आहे पोळी. त्याला लावून घेते मी तेल आणि याला टाकते तव्यावर पोळीला. हे बघा कशी फुगायला लागल्यावरती मस्त याला परतून घेते. मस्त झाली आहे पोळी. या दाखवते तुम्हाला जवळून. हे बघा कशी टम्म फुगलेली आहे. याला घेते परतवून. थोडीशी फुटलेली आहे ती, त्या जागी थोडं दाबून घेते आणि आता याला फोल्ड करून घेते. चला तर मग तुम्हाला माझ्या पुरणपोळीची रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटू नंतर.